कधी काळी ज्या हातांनी लाल सोनं पेरून पीक उभं केलं होतं, पण नजर लागेल अशा उत्कृष्ट कांद्याला मात्र आज त्याच हातांनी गाडून टाकावं लागते. का आली अशी वेळ माझ्या बळीराजावर? आज बाजारपेठेमध्ये चाललेल्या माझ्या बळीराजाच्या घामाची आणि कष्टाची अक्षरशः थट्टा चालवली आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. अशीच एक घटना घडली आहे पुरंदर येथे. सुदाम कोंडीबा इंगळे या प्रगतशील कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळाल्याने त्यांनी अक्षरशः बाकी कांद्यावरती रोटावेटर फिरवला आहे. त्यांना साडेसात क्विंटलसाठी फक्त आणि फक्त सहाशे चौसष्ट रुपये मिळाले आणि त्याच पिकासाठी लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा खर्च मात्र सत्तर हजारांवर. ऐकूया त्याच शेतकऱ्याकडून नक्की आज कांदा बाजारपेठेची परिस्थिती काय आहे.
त्या सगळ्या दीड एकर रानामध्ये कांदा केला होता. कांद्याचं पीक एवढं जोमात आलं, दृष्ट लागल अशा पद्धतीचं पीक त्या ठिकाणी आलं. चांगलं पीक आल्यानंतर जवळजवळ एवढ्या ह्याच्यात दोन ट्रक कांदा त्या ठिकाणी भरला असता. अशी परिस्थिती कांद्याची. आता रानात सगळं तुम्हाला कांदा दिसतोय, हा सगळा कांदा आम्ही गाडून टाकलाय. आता आत्ताच गाडून टाकलाय सगळं. आता त्याला रोटर मारणार आणि त्याचं खत करणार. केंद्रातल्या सरकारपासून आज राज्यातल्या सरकारपर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या सगळ्या नेत्यांच्या आमदारापासून कुणी त्याच्याकडे बघायला तयार नाही शेतकऱ्याकडे. अशी अवस्था आज शेतकऱ्यांची त्या ठिकाणी. शेतीमालाला बाजारभाव नाही, शेतकरी जगेल का मरेल याची काळजी सरकारने त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशी माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याची सरकारला विनंती आहे. रडून सांगतो, काय तुम्हाला पाहिजे तसं सांगतो, ठीक आहे, काय करायचे ते करा, पण शेतकऱ्याचे पंचनामे करा आणि पंचनामे करून शेतकऱ्याला त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्या, अशी कळकळीची विनंती देवाभाऊ तुम्हाला त्या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मंडळी, अशी परिस्थिती असेल तर कांदा बाजारात नेऊन विकण्यापेक्षा जागीच गाडून टाकून खत केलेलं काय वाईट अशी वेळ आज शेतकऱ्यांवरती आली आहे. त्यामुळे हा रोटावेटर फक्त कांद्यावर नाही तर शेतकऱ्याच्या आयुष्यावर फिरलाय. माझा बळीराजा संपूर्ण हंगाम झिजला, पाण्यासाठी धावपळ केली, खतासाठी कर्ज काढलं, पण हातात काय आलं? फक्त अपमानाचं ओझं. यावर सरकारने लवकरात लवकर ठोस पावले उचलावीत अशी मागणी देखील या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून केली जात आहे.